फोडणीला खमंगपणा आणणारा एक पदार्थ म्हणजे जिरं. विशेषतः उपासाचा पदार्थ म्हटला की तूप जिऱ्याची फोडणी तर हवीच हवी. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जिऱ्याचे आयुर्वेदानुसार गुणधर्म काय आहेत, जिऱ्याचा उपयोग कोणकोणत्या आजारांमध्ये होतो हे बघणार आहोत. नमस्कार, मी वैद्य अस्मिता दामले, मनोधारा चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. जिरे हे दीपन म्हणजे आपली भूक प्रदीप्त करणारे, पाचन म्हणजे आपली पचनसंस्था चांगली करणारे, आपण घेतलेल्या अन्नाचं पचन करणारे आणि त्रिदोषांना शमन करणारे असे आहेत. जिऱ्याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे जिरे हे स्वभावतः किंवा वीर्यानुसार उष्ण आहेत, पण हेच जर ते पाण्यामधून घेतले म्हणजे जिऱ्याचं पाणी घेतलं तर ते शरीराला थंडावा देतात. जिऱ्याचं पाणी अनेक आजारांवर उपयोगी पडतं. हे जिऱ्याचं पाणी कसं करायचं हे पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या सगळ्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही उपयोगी माहिती ही आपल्या रोजच्या व्यवहारात जे आपण पदार्थ वापरतो त्याच्यासंबंधी असणारे औषधी गुणधर्म ही सगळी माहिती तुमच्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांपर्यंत अवश्य शेअर करा. जिऱ्याचे साधं जिरं, शहाजिरं आणि काळे जिरं असे त्याच्या रंगानुसार चवीनुसार प्रकार आहेत. यातलं साधं जिरं जे आपण रोजच्या स्वयंपाकात फोडणीमध्ये वापरतो ते साधं जिरं. शहाजिरं हे विशेष करून मसाल्यामध्ये वापरलं जातं किंवा जेव्हा काही आपल्याला पुलाव किंवा मसाले भात असं वेगळा काही मसाला वापरायचा असेल, त्या पदार्थाला थोडीशी मसाल्याची चव हवी असेल अशा वेळेला वापरलं जातं. काळं जिरं हे जास्त करून औषधांमध्ये वापरलं जातं. विशेषतः पोटाच्या तक्रारी, वजन कमी करणं, साखर नियंत्रित ठेवणं या आजारांसाठी काळ्या जिऱ्याचा वापर केला जातो. ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, पोट फुगणं, मूळव्याध, बद्धकोष्ठता अशा पचनसंस्थेशी निगडीत सगळ्या आजारांवर जिरं हे खूप गुणकारी आहे.
पोटदुखी असताना थोडेसे जिरे आणि साखर एकत्र चावून खावी आणि त्यावर गरम पाणी प्यावं. बद्धकोष्ठतेसाठी भाजलेले जिरे ताकामध्ये मिसळून प्यावेत. मळमळणं, नॉशिया येणं, मॉर्निंग सिकनेस, उलट्या होणं, जुलाब होणं, मूळव्याध या सगळ्या आजारांवर जिरे हे दीपन आणि पाचन असल्यामुळे गुणकारी आहे. या आजारांमध्ये जिऱ्याचा वापर साखर किंवा ताकाबरोबर केला जातो.
स्त्रियांच्या आरोग्याच्या बाबतीत मासिक पाळीच्या वेळेला ओटीपोटात दुखणं, पोट फुगल्यासारखं वाटणं, पायात गोळे येणं या सगळ्या आजारांवर जिरे हे गुणकारी आहेत. बाळंतपणानंतर स्तन्य म्हणून म्हणजेच दुधाचं प्रमाण वाढण्यासाठी जिऱ्याचा उपयोग केला जातो.
जिरे हे कफघ्न असल्यामुळे अस्थमा, ब्रॉन्कायटिस, व्हायरल फ्लू या सगळ्यावर गुणकारी आहे.
तापामध्ये जिरे आणि गूळ एकत्र करून 2 ते 3 वेळेला द्यावं. यामुळे ताप उतरण्यास मदत होते आणि अशक्तपणा जाणवत नाही. नाक बंद होणं, शिंका येणं अशा वेळेला जिरे भाजून त्याची पुरचुंडी करून ती वरचेवर हुंगावी. यामुळे शिंका कमी होतात आणि बंद नाक मोकळं होतं.
कफामुळे किंवा इतर कारणामुळे जर श्वासाला दुर्गंधी येत असेल अशा वेळेला जिऱ्याचा वापर केला तर ही श्वासाची दुर्गंधी कमी होते.
कोंडा, केस गळती यासाठी अर्धा चमचा काळे जिरे दिवसातून 2 वेळेला गरम पाण्याबरोबर घ्यावेत आणि या काळे जिऱ्याचं तेल केसाला आठवड्यातून 2 ते 3 वेळेला मसाज करावा. यामुळे केस दाट, काळे आणि चमकदार होतात.
जिऱ्याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे डोक्यात होणाऱ्या उवांसाठी सुद्धा जिऱ्याचा वापर केला जातो. जिऱ्यामुळे झोपेची गुणवत्ता सुधारते. अल्झायमर, मनोविभ्रम यासारख्या आजारांवर जिरे गुणकारी आहे. जिरे हे व्हिटॅमिन ईने समृद्ध असल्यामुळे त्यांचा उपयोग अँटी एजिंग म्हणून केला जातो.
ई व्हिटॅमिननी समृद्ध असल्यामुळे जिऱ्याला ब्युटी बूस्टर असं म्हटलं जातं. जिऱ्यामुळे त्वचेवर असणाऱ्या सुरकुत्या, पिंपल्स, पिंपल्सचे डाग, पिंपल्समुळे येणारा काळसरपणा, त्वचेचे इतर आजार, सोरायसिस, एक्झिमा, त्वचेचा दाह होणं, त्वचा लाल होणं या सगळ्या आजारांवर जिरे गुणकारी आहेत.
मध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, आयर्न हे भरपूर प्रमाणात असल्यामुळे त्यांनी आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते, आपलं बल चांगलं टिकून राहतं.
जिऱ्याचं पाणी हे नॅचरल डिटॉक्स आहे. हे पाणी अनशापोटी घेतल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. पचन संस्थेशी निगडीत आजारांवर, गॅसेस, अपचन, ॲसिडिटी यावर गुणकारी आहे. जिऱ्याच्या पाण्याचा उपयोग उन्हाळे लागणं, लघवीची जळजळ होणं, डोळ्यांचा दाह होणं आणि उन्हाळ्यात होणारे त्रासांवर गुणकारी आहे. त्वचेचा पोत सुधारतो, त्वचेला ग्लो येतो, त्वचेचे आजार कमी होतात, केस निरोगी, काळे, दाट, चमकदार होतात. या पाण्यामुळे मेटॅबॉलिझम सुधारतं. यामुळे कोलेस्ट्रॉल, शुगर नियंत्रणात राहते आणि वजन कमी करायला मदत होते. जिऱ्याचं पाणी 2 पद्धतीने बनवता येतं. एका ग्लासमध्ये 1 चमचा जिरे घालून त्यावर 1 कप पाणी घालून रात्रभर ठेवावं आणि मग हे पाणी सकाळी अनशापोटी प्यावं. पण थंडी किंवा पावसाळ्याच्या दिवसात जिऱ्याचं पाणी प्यायचं असेल तर उकळत्या पाण्यामध्ये 1 चमचा जिरे घालून ते उकळावं आणि मग गाळून ते पाणी प्यावं.
असं हे आपल्या रोजच्या वापरात असणारं, आपल्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध असणारं जिरं हे आपल्या अनेक आजारांवर गुणकारी आहे आणि ते एवढ्याचसाठी फोडणीमध्ये त्याचा रोजच्या स्वयंपाकात वापर केला जातो. मात्र हा वापर करत असताना फोडणीमध्ये जिरं हे पूर्ण तडतडू द्यावं. ते तडतडलं असतानाच त्याचे व्होलटाईल ऑइल किंवा त्यातले गुणधर्म तेलामध्ये आणि पर्यायाने पदार्थामध्ये उतरतात.
जिरे आणि मोहरीची फोडणी करत असताना पहिल्यांदा मोहरी घालून ती तडतडू द्यावी, त्यानंतर जिरे घालावं. यामुळे जिरे करपत नाही आणि त्याचे गुणधर्म टिकून राहतात.